नमस्कार, श्री गणेशा ऍग्रोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज हरभरा पिकातील तणनाशकाच्या बाबतीत माहिती पाहणार आहोत. तर आपण बऱ्याचदा मार्केटमध्ये बघितलं की हरभरा पिकावर जे पण तणनाशक आहेत, जे आत्तापर्यंत अवेलेबल होते मार्केटमध्ये, जे की पेरणीपूर्वीचे होते, जे की पेरणी झाल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला त्या तणनाशकाची फवारणी करावं लागत होती. जसं की सुमिटोमोचं जे मॅक्स नावाचं तणनाशक येतं, ते आपल्याला पेरणीपूर्वी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला पेरणी झाल्याच्या नंतर ते फवारावं लागायचं आणि त्याच्यानंतर पेरणी झाल्याच्या नंतरचं तणनाशक मार्केटमध्ये आत्तापर्यंत उपलब्ध नव्हतं. पण आता मार्केटमध्ये पेरणी झाल्याच्या नंतर पंचवीस दिवसांनी फवारणी करण्यासाठी मार्केटमध्ये तणनाशक उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं आता ज्या शेतकऱ्यांचं पेरणी करत असताना तणनाशक फवारायचं राहून गेलेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांना काळजी करायची काही गरज नाही आहे, कारण की आता पेरणी झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला तणनाशक फवारू शकतो आपण, जे की मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. जसं की आपण बघू, तुम्ही बघू शकता, हे सॉल कंपनीचं जे कॅनोरा येतं, हे पेरणीनंतर फवारायचं तणनाशक आहे मित्रांनो, जे की चाळीस मिली प्रतिपंप आपल्याला घ्यायचं आहे. आणि याचे जे रिझल्ट आहेत मित्रांनो, एकदम अतिशय चांगले रिझल्ट आहेत. माझ्या शेतामध्ये मी वापरलेला आहे. पिकावर कोणत्याही प्रकारचा याचा इफेक्ट होत नाही आहे आणि गवतवरनी जे पण आपले तण येतात, तर त्या तणांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं नियंत्रण या तणनाशकाने झालेलं आहे. तर मित्रांनो, आता यावर्षी काय झालं होतं की रब्बी हंगामामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण चांगल्या प्रकारे होतं, त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभऱ्याची दुसऱ्यांदा पेरणी केली होती. म्हणजे काही शेतकऱ्यांनी पहिल्या वेळेस हरभरा पेरला आणि मर लागू लागली, पाऊस येऊ लागला, त्याच्यामुळं त्यांनी परत ते हरभरा मोडून परत दुसऱ्यांदा पेरणी केली होती. त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना तणांचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आलेला नाही, कारण की ज्यावेळेस दुसरी पेरणी करायची तर पहिलं हरभरा पूर्ण मोडून परत दुसरी पेरणी केली. त्याच्यामुळं पहिल्या हरभऱ्यासोबत जे पण सोयाबीनच्या शेतामधलं सोयाबीन किंवा इतर जे तण उगलं होतं, तर त्याचं नियंत्रण दुसऱ्या पेरणीच्या वेळेस जे आपण रोटावेटर वगैरे मारलं तर त्याच्यामध्ये झालं होतं. त्याच्यामुळे दुसऱ्या जी पेर झालेली आहे हरभऱ्याची, तर त्याला तणनाशक फवारायची काही एवढी गरज भासली नाही. पण ज्या पण शेतकऱ्यांनी दुहेरी पेरणी म्हणजे दुसऱ्यांदा पेरणी केली नाही बा, जी पहिली पेरणी आपली तीच ठेवलेली आणि त्याच्यामध्ये आता तणाचं जर प्रमाण वाढत असेल तर त्यांच्यासाठी आपण हे कॅनोरा नावाचं तणनाशक सजेस्ट करू शकतो. कारण की पेरणीनंतर आपल्याला पंचवीस दिवसाच्या नंतर हे फवारायला जमतं आणि चाळीस मिली प्रतिपंप असा या कॅनोराचा डोस आहे आणि याचे रिझल्ट पण एकदम छान आहेत. आणि जे आपण म्हणायचो की बाबा पेरणीनंतर तणनाशक आता नाही आहे, तर मग कसं करायचं काय करायचं, आता त्याची चिंता करायची गरज नाही आहे, कारण की आता मार्केटमध्ये सॉल कंपनीचं कॅनोरा उपलब्ध आहे आणि हे आपण फवारू शकतो. तर याचे रिझल्ट पण चांगले आहेत आणि जर तुम्हाला याची आवश्यकता असेल तर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जवळच्या आपल्या कृषी सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता आणि याची एक वेळ अवश्य वापरून बघा, अतिशय उत्तम असे रिझल्ट त्याचे मित्रांनो. धन्यवाद.